तर नमस्कार मंडळी, आजचा आपला पहिला ब्लॉग, तो पण फुल. आणि पहिल्या ब्लॉगमध्ये काही चुकलं असेल तर सांगा बरं का कमेंट करून. तर आपल्या ब्लॉगची सुरुवात होते आज शेतातून. तर 2 दिवसापासून शेतात खूप पाऊस चालू होता आणि मजूर भेटत नाही आपल्याला कापूस वेचण्यासाठी. तर आम्ही घरच्या घरी कापूस वेचायचं काम चालू आहे आपलं. आणि कापूस इतका फुटून गेलेला आहे का बघा, तुम्ही सुद्धा पाहून गेलाय कापूस किती फुटून गेलेला आहे. तर कापूस फुटल्यामुळे डायरेक्ट मजूर कुणालाच भेटत नाही, लोक घरच्या घरी काम आवरत आहे. आपलं चास लागलेलं आहे आणि आपण आता पाणी प्यायला जातोय. आणि थोडंसं दमट वातावरण आहे, त्यामुळे पाण्याची खूप तहान लागते. आणि विहिरीतून पाणी काढलेलं आहे बरं का, मी दाखवतो तुम्हाला विहिरीतून पाणी कसं काढलेलं आहे मी, तुम्ही बघा कसं काढलं आहे. तर बघा, ही विहीर आहे आपली, विहिरीतून पाणी काढलेलं आहे आणि ही विहिरीचं पाणी पिण्यासाठी वापरतो आम्ही शेतात. आणि घरून आपल्याला ग्लास आणायची आठवण नाही राहील, त्यामुळे आपल्या डब्याच्या झाकणमध्ये पाणी प्यावं लागतंय. अशा गोंट्या व्हावं लागतंय मला आज. कापूस वेचायचा बाकी आहे, कारण की दादूभाऊच्या शेतात आज बाया आहे ना, मग ते 2 वाजेला घरी निघून जातात आणि मग आपले कापूसचे गोणे त्यांच्या गाळावर टाकून देऊ, मग ते घरी उतरून घेतील. आपण संध्याकाळी 5 वाजता घरी जाणार आहेत. तर इकडं कपाशी बघ कशी, असं वाटतंय की आपला वातावरण बदलून गेलंय देवाचं. डायरेक्ट बारीक बारीक पाऊस पण चालू झालेला आहे आणि आपल्याला काही संध्याकाळपर्यंत वेचू देणार नाही, तो दुपारीच घरी पडवेल असं वाटतंय मला. थोडंसं याच्याचं बाकी होतं फक्त, आणि बघा कितीसं याच्याचं बाकी आहे आणि डायरेक्ट पाऊस चालू होऊन गेला दडादड दडादड आणि एकदम बेकार पाऊस चालू होऊन गेलेला आहे. आणि आम्ही तिकडच्या शेतात आता हरभरा पैराचं काम चालू होतं, ट्रॅक्टर आला आणि लगेच पाऊस चालू होऊन गेला. आणि आपला पहिला ब्लॉग आहे त्यामुळे मी थोडा अटकत आहे, थोडं सहन करून घ्या, पहिला ब्लॉग आहे त्यामुळे.